आता आपण शाळेचा फेरफटका मारणार आहे. तर रेखाताई आणि अर्चना हे आपल्याला वर्ग कुठे काय होते, कुठे काय होते आपल्याला सांगतील. चला आता आपण आता वर्गामध्ये जाऊया. हा कोणता वर्ग होता आपला?
हा इयत्ता सातवीचा वर्ग होता. मी लिपिक असताना इयत्ता सातवीचा वर्ग होता. वेळोवेळी मुलांच्या सुरक्षिततेसाठी वर्ग बदलले जायचे दरवर्षी. तर मी लिपिक असताना हा ऑफिसच्या शेजारचा वर्ग इयत्ता सातवीचा होता.
आम्ही पण होतो तेव्हा सातवीलाच होता हा, सातवीचाच होता वर्ग.
पहा सर्वजणांनी, इयत्ता सातवीचा वर्ग होता हा. आता आमच्या काळी हा वर्ग मला आठवत नाही आहे, पण एक इथं
इथे हे सर्व वर्ग असायचे. हा पाचवीचा पण वर्ग होता, इथे दुसरी होतं, तिसरी होतं, पलीकडे अनेक. नंतर मग बालवाडी पण या वर्गात भरल्या गेलं. काही काळानंतर इथे एक ज्युनियर KG, senior KGचे पण वर्ग भरायला लागले होते. जसं विद्यार्थी संख्या वाढली, स्टँडर्ड वाढलं, तसं आपल्याकडे ज्युनियर आणि सिनियर असे इंग्लिश मिडियम पण ह्या शाळेने चालू केलं होतं. ह्या वर्गामध्ये इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये प्रज्ञा सानप बेंचवरनं पडली होती, त्यामुळे ह्या वर्गाची आवर्जून आठवण राहिलेली आहे.
खूप
तर मुलांनी लहानपणामध्ये खूप धडपड करू नये हा शिक्षक नेहमी सांगत असतो.
हां,
आधुनिक पद्धतीने केलेलं शौचालय होतं. ह्या बाजूला मुलींचं होतं आणि त्या बाजूला मुलांचं होतं. मध्ये मध्ये कंटाळा आला शिकायचा तर मुलं आपली इकडे टाइमपाससाठी पण येत होती. तर त्यामुळे हे पण वास्तू छान अशी आहे, आधुनिक पद्धतीची होती.
इकडे हे होतं ना नळ.
हा, ते नळ
पाणी प्यायची सोय होती. हा, पिण्याच्या पिण्याच्या पाण्याची सोय होती.
तिकडे काय आहे ताई, तिकडे काय होतं?
तर इथे नळ होता आणि इथे सगळी गुलाबाची झाडं होती. त्या गुलाबाच्या झाडांमधून पाचवी सातवीमध्ये दोन गुलाब माझ्या हस्ताक्षरासाठी बक्षीस दिले होते. इथे सगळ्या मुळे हात धुवायचे. आता इथे बेसिन होतं, पण ते बेसिन काढलं गेलं.
हा, काढला आता.
इथूनच मुलं आपले हात वगैरे धुवून डब्बा खाण्यासाठी वगैरे किंवा बाथरूममध्ये जायचं हात पाय धुवायचे. पाठाच्या वेळेला रेकॉर्ड प्लेअर लावला जायचा. आता मात्र आपण मोबाईलचा वापर करतो, तेव्हा मात्र हे असायचे आपला रेकॉर्ड असायचे आणि त्या रेकॉर्डवरती ते सेन्सॉर ठेवून ते गाणी व्यवस्थित लावली जायची. राष्ट्रगीत किंवा देशभर गीतं इथे लावली जायची आणि खूप छान असं वातावरण, आनंद म्हणजे वातावरणामध्ये आनंद निर्माण व्हायचा गाण्यांमुळे. आणि सर्व विद्यार्थ्यांनाही चाली समजायच्या, त्यामुळे राष्ट्रगीताची चाल कशी आहे किंवा राष्ट्रभक्तीपर गीतांच्या चाली कशा आहेत, त्यामुळे मुलंही गुणगुणायची ही गाणी.
तर एखादं गाणं होऊन जाऊ दे ना ताई.
हा, याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की परिपाठ असताना आम्ही सदैव सैनिका पुढेच जायचे हे गाणं असायचं. सदैव सैनिका पुढेच जायचे, क्षमाभूती किंवा कधी फिरायचे. आता सैनिक बनणं फार कठीण आहे आणि खरोखर आपल्याला असं दिसतं की आपण जर का रात्री आज या खुशाल अशा स्वतंत्र भारतामध्ये नांदतोय, ते फक्त एकच आपल्याला आहे की सैनिकांमुळे आपण हे करतोय की जे थंडगार प्रदेशामध्ये, सियाचीन प्रांतामध्ये, वाळवंटात, समुद्रात जे सैनिक रात्रंदिवस उभे आहेत त्यांच्या जीवावरती आज आपण इथे हे शूट करत आहोत. तर आपण रात्री झोपताना मात्र सैनिकांना नमस्कार करून झोपा, हीच तुम्हाला सर्वांना विनंती.
खूप छान, खूप छान.
इथे पिण्याच्या पाण्याचा एक कूलर होता. छानपैकी थंडगार पाणी सगळ्यांना मिळायचं इथे. अशा प्रकारे सगळ्यांना पिण्याच्या पाण्याची छान उत्तम सोय अशी केलेली होती.
खूप गर्दी व्हायची
हा, गर्दी खूप असायची पण, हा <laughs> सगळ्यांचा नंबरसाठी गर्दी खूप असायची.
म्हणजे खूप छान. म्हणजे कंपनीने सर्वांसाठी, सर्व मुलांसाठी किती चांगल्या प्रकारे सोय केली.
हा,
म्हणजे कुठेही मुलांना कमतरता होऊ नये हे टाटा कंपनीचं एक ध्येय होतं.
कमी पडून दिली नाही.
म्हणजे टाटा कंपनी सामाजिक बांधिलकी जपणारी कंपनी आहे यावरून या अधोरेखित होतं.
बांधिलकी. आणि शिवाय त्याच्यावरती अनेक सुविचार असायचे, राष्ट्रपर लोकांची इथे माहिती दिली जायची, दिनविशेष इथे लिहिले असायचा.
दिनविशेष असायचे.
असे सुंदर ज्यांचं हस्ताक्षर चांगलं आहे, शिक्षक किंवा विद्यार्थी हे फलकलेखन करायचं तेव्हा
तर एक त्या टायमाला कोणत्या शिक्षकांचं अक्षर चांगलं होतं? अजून एक
आपण बघितलं असेल तर तेव्हा कुसळे सरांचं, पाध्ये सरांचं अक्षर खूप छान होतं आणि शिंदे सरांचं अक्षर छान होतं. माझ्या काळामधल्या या शिक्षकांचं हे खूप सुंदर असे त्यांनी आम्हाला घडवले.
तुमच्या काळामधल्या अर्चना?
बापट मॅडम होत्या, ठोंबरे मॅडम होत्या, ह्यांचं अक्षर चांगलं होतं.
ओके, खूप खूप छान माहिती देता तुम्ही. म्हणजे तुमच्या शाळेप्रती किती प्रेम आहे हे याच्यातून अधोरेखित होतं आहे. एक मिनिट जरा थांबा जरा.
गेल्या महिन्यामध्ये मी जेव्हा धागा सेंटरला भेट दिली तेव्हा तिथे पिंगळे मॅडम होत्या. अत्यंत प्रेमाने आमचं स्वागत केलं त्यांनी आणि खरोखर असं वाटलं की ह्या वास्तूमध्ये आई अजूनही जिवंत आहे. आणि अशा ह्या फळे जेव्हा मी बघितले तेव्हा सगळेच फळे काळे कुळकुळीत होते. पण वाईटही वाटलं की ह्या काळ्यावरती जर असंच ठेवलं तर आपलं मन काही धजवणार नाही, कारण एक शिक्षक म्हणून आम्ही आता कार्यरत होतो. तेव्हा मी पिंगळे वहिनींना चॉक मागितला त्यांच्याकडनं आणि या फळ्यांवरती असं सुंदर असं सुविचार लेखन केलेलं की सुंदर अक्षर हाच खरा दागिना आहे आणि तोच आपल्या जीवनात आनंद देणार.
ताई, तुम्ही बोलताना तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे, एवढं मला जाणवलेलं आहे. म्हणजे खरंच सुंदर अक्षरात दागिना पण आहे आणि या शाळेप्रती म्हणजे किती आहे, म्हणजे किती बोलू आणि किती नाही असं सगळ्यांचं होतं.
असणार प्रेम.
आणि त्या पिंगळे मॅडमनी सुद्धा तुम्हाला खूप सहकार्य केलेले आहे. ते मी त्यांना 2 मिनटं विनंती करतो की फक्त त्यांनी इकडे यावं.
या.
या पिंगळे वहिनी आहेत, त्या इथे धागा सेंटरमध्ये प्रमुख म्हणून काम करतात. तर त्या कधीही आलं शाळेमध्ये भेट द्यायला तर नेहमी सहकार्य करत असतात. धन्यवाद वहिनी तुमचं.